संपूर्ण देश स्वातंत्र्याचा दिन साजरा करीत असताना दैवत तालुका शिरपूर येथे एका 6 वर्षीय चिमुरडीचा सुनील काळे नावाच्या नराधमाने अतिशय क्रूरपणे, अमानुषपणे पाशवी अत्याचार केला. त्यानंतर त्याने मुलीचा खून करण्याचा प्रयत्न केला. मात्र चिमुरडीने आरडाओरड केल्याने नराधमाने तिथून पळ काढला. अत्यंत क्रूर अशा घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला असून घटनेने सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. अमानुषपणे छोट्या चिमुरडीचा अत्याचार परिसरात केल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. अत्यंत निंदनीय, मानवाला काळीमा फासणारी घटनेने पीडित चिमुरडी दवाखान्यात मृत्यूशी झुंज देत आहे. निरागस मुलीच्या अत्याचाराने आदिवासी क्रांती दल व जय एकलव्य आदिवासी ब्रिगेड व इतर संघटनेच्या वतीने नंदुरबार शहरात तीव्र निषेध नोंदविण्यात आला. पोलीस प्रशासनाने आरोपीला तात्काळ अटक केली आहे. मात्र आरोपीच्या विरोधातील खटला फास्ट ट्रॅकवर आणून आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन केले जाईल, असा इशारा आदिवासी क्रांती दलाचे अध्यक्ष प्रकाश गावित यांनी दिला. घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी अंकुश गावित, राजेश वळवी, आकाश गावित, संकेत वळवी, दशरथ ठाकरे, रमेश भील, गणेश भील, अनिल भील, दीपक जगताप, कमलेश पाटील, देवा ठाकरे, कमलेश पेंढारकर, मनीष पाडवी, आकाश पाडवी, जय एकलव्य आदिवासी ब्रिगेडचे शिवा नाईक, दीपक पेंढारकर, पंकज बिरारे, चिंचपाडा भिलाटीचे दिनेश वळवी तसेच मोठ्या संख्येने संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
या सुनील काळेचे करायचे काय? या सुनील काळेचे करायचे काय?
जय जोहार. दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी शिरपूर तालुक्यातील दहिवद गावात एक अल्पवयीन मुलगी, तिचं वय 6 वर्ष होतं, त्या मुलीवरती सुनील काळे नामक नराधमाने क्रूर अत्याचार केलेला आहे. तरी आम्ही सर्व सामाजिक संघटना मिळून प्रशासनाकडे अशी मागणी करतो की त्यावर कठोर कारवाई करून त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी. त्या संदर्भात आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे निवेदन दिलेले आहे. तरी आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळेल ही अपेक्षा आम्ही प्रशासनाकडून ठेवतो. जय भीम, जय आदिवासी, जय शिवराय.